नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला मेथीची भाजी करायची आहे. पण मेथीची भाजी आणि कांदे आणि मेथीची भाजीचा वापर करू आपल्याला. तर आपण इथे 3 कांदे घेतले आहे आणि मेथीची एक जुडी घेतली आणि ती मेथीची जुडी छान अशी नेसून घेतलेली आहे. तर मेथीची भाजी आणि कांदे टाकून मेथीची भाजी करायची आहे आपल्याला. तर इथे मोठे मोठे 3 कांदे घेतलेले आहेत आणि मेथीची भाजी. तर हे आता आपण सगळ्यात आधी हे कांदे बाजूला काढून घेणार आहोत. आणि मेथीची भाजी छान अशी ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी ही धुवून घेणार आहोत. मोकळ्या पाण्यामध्ये तिला माती लागलेली असते, ती माती आपण काढून घेणार आहोत. तर इथे हे 3 कांदे असे हे बारीक चिरून घेणार आहोत आपण. तर हे बारीक चिरून, तर इथे आता सगळं साहित्य आपलं चिरून झालं आहे. बघा, ही मेथीची भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे लसूण घेतला आणि लसूण असा बारीक चिरून बारीक कापून घेणार आहोत, असे बारीक तुकडे करून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी मी कसे, तर मी म्हणतेच मला चाकूने येत नाही तर मी कैचीचा वापर करत असते. तर इथे कैचीने असे बारीक तुकडे करून घेणार आहोत लसणाचे. तर आपण अर्धा असा लसूण तसे बारीक तुकडेच ठेवणार आहोत, त्याला मिक्सरमधून काढणार नाही आहोत. फक्त आपण जी मिरची आहे तीसुद्धा आपण अशी बारीक तुकडे करून घेणार आहोत तिची. हे बघा, तीसुद्धा आपण तशीच ठेवणार आहोत आणि तिचेसुद्धा असे बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर हे आपण एवढं सगळं साहित्य घेतलेलं आहे, जास्त काही साहित्य वापरणार नाही आहोत. आणि एवढ्याच याच्यात आपण इथे ही मेथीची भाजी करणार आहोत आणि छान अशी कोरडी मेथीची भाजी. तर का आपलं हे साहित्य घेऊन झालेलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यात थोडंसं जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. तर छान अशी इथे जिरं आणि मोहरी टाकून आपण 5 मिनटं असं गॅसवर ठेवलेलं आहे ते, आणि जिरं छान तडतडतं आहे. त्याच्यात आता आपण मोहरी राहिलेली होती तर मोहरी टाकून घेतलेली आहे, जिरं मोहरी. आणि इथे आपण आता कांदा असा लालसर परतून घेणार आहोत. इथे हा कांदा जो आहे तो लालसर परतून घेणार आहोत. इथे आपण गुलाबी रंग कांद्याचा जोपर्यंत गुलाबी रंग होत नाही तोपर्यंत आपण तो परतून घेणार आहोत. तर कांदा पटकन परतण्यासाठी आपण इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. कांदा जर पटकन परतत नसेल, गुलाबी रंग येत नसेल तर त्याच्यासाठी त्याच्यावर थोडंसं मीठ जर टाकलं तर कांदा लवकर परतला जातो.
तर आपण त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. कांद्याचा रंग बदलत चाललेला आहे बघा. आपल्या कांद्याचा रंग कांदा छान असा हा परतून झाला आहे. त्याच्यात आपण आता इथे लसूण आणि मिरची टाकून घेतलेली आहे आणि तीसुद्धा अशी छान परतून घेणार आहोत. त्याच्यातच अशी 2-3 मिनटं ही मिरची आणि लसूण परतून घेतलेला आहे. आणि शक्यतो हिवाळ्यामध्ये आपण ही जी मेथीची भाजी अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे मेथीची भाजी करून बघा. मी आधीसुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे मेथीच्या भाजीचा, रस्सा मेथी भाजी, आणि आज आपण इथे कांदा मेथी भाजी करणार आहोत. तर हळद टाकून घेतलेली आहे, बाकी कोणतेही मसाले नाही टाकले आणि त्याच्यात थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तर हिंग पावडर हे बघा इथे, आणि जी त्याच्यानंतर धने पावडर इथे 2 चमचे धने पावडर टाकून घेतलेली आहे आणि छान असं आपण इथे परतून घेणार आहोत. हळद, हिंग आणि धने पावडर, आपण त्याच्यात बाकीचे मसाले वापरलेले नाहीत. आपल्याला हिरवी मिरचीचीच करायची आहे त्याच्यामुळे, आणि आपण कांद्याचा वापर थोडा जास्त केलेला आहे. अशा पद्धतीने जर मेथीची भाजी केली तर खूप सुंदर आणि टेस्टी लागते. आता इथे आपण मेथीची भाजी टाकून घेणार आहोत. तर आपण मेथीची भाजी स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुतलेली होती आणि ती आता आपण याच्यामध्ये टाकून थोडंसं परतून घेणार आहोत. असं थोडंसं हलवून घेतलं म्हणजे खालीवर केलं की पटकन अशी ही मेथीची भाजी पटकन शिजून जाते. तिला थोडंसं पाणी वगैरे सुटतं, कारण ते आपण धुतलेली असते त्याच्यामुळे थोडंसं पाणी सुटतं आणि पटकन शिजून पण जाते. त्याच्यात पाण्याचा वापर केलेला नाही आहे आपण.
आणि हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी कडू लागत नाही, खूप छान लागते. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे एक अशी थोडीशी अगदी 2-4 वेळा असं उलटी पालटी केल्यानंतर ती अगदी शिजून जात असते. आता तिला पाणी सुटणार आहे. आपण जी धुतलेली होती त्याच्यातच आपल्याला आता तिथे पाणी सुटणार आहे. आणि झटकन अशी ही मेथीची भाजी होत असते. अशी 5-1 मिनिटानंतर आपण इथे बघा, इथे मंद गॅस मंद करून दिलेला आहे आणि मंद आचेवर आपण तिथे ती भाजी शिजली का नाही अशी बघून राहिलो. हे बघा, असं हाताने दाबून बघितली की ती भाजी शिजली का नाही. भाजी एकदम छान शिजलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आपली छान अशी ही मेथीची भाजी झाली. ज्वारीची भाकर किंवा बाजरी.